नमस्कार मंडळी, आपण सध्या कार्तिकी वारीमध्ये आहे आणि एक जातीवंत दोन आदत खोंड आहेत सध्या आपण बघतोय फोटोच्या माध्यमातून आणि मालक देखील आहेत त्यांच्या. आपण त्यांना आपण जास्तीत जास्त माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा आपल्याला.
राहुल सुभाष भलभले, राहणार घाटणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर बर, या खोंडाचं वय किती आहे आता सध्या?
त्या खोंडाचं वय 13 महिने.
बर, कुठल्या ओळीची पाहिजे आहे?
ही सतीशांना हिवरगाव,
बर, हिवरगाव. हिवरगाव कुठल्या? सोन्या.
हिवरगाव पाखऱ्या,
बर, पाखऱ्या ओळीची.
पाखऱ्या ओळखी पाहिजे.
बर, एक जबरदस्त देखणं वासरू आहे बरं का.
हो,
आता सध्या काय वारीत मागणी भरपूर झाली असेल याला.
मागणी भरपूर आहे.
आणि आपल्या दावणीचा आहे का विकत घेतला होता तुम्ही?
नाही, अण्णाकडंच नेलेला आपण एक 4 महिन्याखाली.
बर, आणि म्हणजे त्यांच्या स्वतः दावणीच.
हा हा, त्यांच्या स्वतः धावण्याचं त्यांनी चडचणमधनं घेतलेला, आपण घेतलाय.
बर बर बर. आणि दुसरं एक आपल्या दावणीचं एक हिवरगाव सोन्याचं वासरू आहे, ती बी सांगा आपल्याला.
हो, सोन्याचा आहे, सोन्याचा आहे.
किती वय आहे आता सध्या?
त्याचा 18 महिने वय आहे,
18 महिने. अजून किती महिन्यांनी दात लावेल काय?
अजून आदत आहे बघा.
बर, हां हां हां, असू द्या असू द्या. किती महिन्यानं दात लावेल किंवा कधीच?
एक 6 महिन्यांनी दात लावल पाडव्याच्या आसपास असा अंदाज आहे, एप्रिल मे मध्ये.
बर, एप्रिल मे मध्ये. या बैलाचं आपल्याला शरीर फाउंडेशन आवडलं बरं का भरपूर.
हो, चांगला
आणि एक जबरदस्त हिवरगाव सोन्या वळीची पाहिजेच असलेलं एक वासुर आहे बरं का.
सोन्याची ओळखी पाहिजे.
ह्याचं वर्णन काय सांगाल तुम्ही?
त्याचं वर्णन म्हणजे काय, कोसा खिलार मध्ये मोडतो राजा, सोन्यासारखा सेम टू दिसतो.
हां हां.
हा
आणि ह्याचं जवळ या जरा अजून एकदा. ह्याचं वर्णन सांगायला गेलं तर अतिशय पहिला गोष्ट म्हणजे देखणा लय आहे.
हो, देखा ना.
बर, त्यांना व्यायाम वगैरे काय असते काय?
व्यायाम छकडीला झुकणे, पवनी घालणे
बर, पवनी नदीला.
नदीला, शिना नदी, आपल्या नदी, आपल्या शेतातनं शिना नदीला फिरणे घालणे.
बर बर. सध्या आपल्याकडं घरी दावणीला वासरं किंवा गाई किती आहेत?
गाय खिलार एक दोन आहे त्या, आणि आता तिला एक कालवड झालेला आहे एक अजून आता येईल.
बर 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 बर. ही नाद तुम्हाला कधीपासून आहे?
की नाद लय दिवसापासून नाही, पण आता म्हणजे एक जातीवंत आता तयार झालाय आपल्याला.
बर बर. आपलं पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं राहुल सुभाष भलभले, राहणार घाटणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां, बर.
मोबाईल नंबर 7875156351,
अजून एकदा मोबाईल नंबर सांगा.
7875156351.
बर, आपल्याला जर म्हणजे मोहोळपासून किती स्टँड?
एक 5 किलोमीटर अंतर आहे.
5 किलोमीटर. म्हणजे गाव आतमध्ये, गाव खेडले खेड्यात आहे काय?
हा हा, 5 किलोमीटर घाटणे म्हणतात नाही.
बर बर. तुम्ही किती दिवस झालं वारीत आलता असं?
आता 3 दिवस झाले, आज तिसरा दिवस.
हां, 3 दिवस झालं. बर बर.
एक जबरदस्त जातीवंत हिवरगाव सोन्यावळीची पैदास असलेलं एक त्यांच्या दावणीचा एक 18 ते 17 महिने वयाचा खोंड आहे. आणि हिवरगाव पाखऱ्या की आता सध्या त्याची टॉपला आहे ती बरं का वासरं. आणि त्यापैकी एक त्यांच्याच दावणीला त्यांनी त्यांच्या दावणीतून खरेदी केलेला एक जबरदस्त, ती देखील 12-13 महिने वयाचा खोंड आहे बरं का, जबरदस्त. आणि इथं जास्तीत जास्त माहिती देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, हे आपण बघू शकतो एकदम.